भंगारवाले
आहे का पत्रा, लोखंड, प्लास्टिक, दारूच्या बाटल्या घेणार? भंगारवाले.
वाक्का आहे का काय भंगार असलं तर द्या.
सकाळ धंदा बी नाही झाला.
भंगार? थांबा थांबा, आलेच घेऊन. हे घ्या. एवढ्या भंगाराचं किती रुपये झालं?
एवढ्याच पन्नास होती ती.
पन्नास नाही, या सगळ्याचं शंभर रुपये द्यायचं. एकतर सासूपासून लपवून आणून दिलंय तुम्हाला, नाहीतर त्या इकडे मागे घेऊन चालले.
हो बर बर, देतो शंभर.
जरा जावा आता.
अगं बाई, या भवानीने सगळी घरातली भांडी भंगाराला घातली होय.
येऊ दे तिला, बघते मी.
अगं फोडवणे, मला न विचारता तू घरातली भांडी भंगारात घातली कशी?
काय? आता ना.
ए, लय शहाणपणा करायचं नाही.
इथं मला विचारल्याशिवाय झाडाचे पान सुद्धा हलत नाही.
ठीक आहे, पान नाही, सगळं झाड चालायला लागले.
ए, तुला माहित नाही का इथं फक्त माझी मर्जी चालत्या.
तू विसरलीस वाटतं, हे सगळं माझ्या नावावर आहे. आत्ता म्हटलं तर आत्ता तुला बाहेर काढेन, कळलं?
ओ सासूबाई, मला माफ करा, मी तुम्हाला विचारल्याशिवाय अजिबात कुठली वस्तू भंगारला घालणार नाही, पण मला घराच्या बाहेर काढू नका.
हम्म, चल उठ, चालती वाट.
बर बर.
मनाचा कारभार करते.
भैया, सासून तर मला डायरेक्ट घरात बाहेर काढायची धमकी दिली. असं असं बाहेर काढीन म्हणते मला. मला आता काही सहन होईना झाले, पण आता ह्याचा बदला घेऊ तरी कसा?
तेरा तो गेम बजाना.
हा. चला.
फोडले स्वतःला शाणी समजायची.
स्वतःच मनाच कारभार चालू होता. जसं प्रॉपर्टी माझ्या नावावर कळलं कशी लगेच पुंगी टाईट झाली. आता करेल का मनाचा कारभार?
मला नाही विचारता कुठे गेलतीस?
अहो सासूबाई, जरा शेजारणीकडे गेली होती.
तिच्याकडे काय काम होतं?
जाऊ दे सासूबाई, उगाच तुम्हाला राग यायचा आणि तुम्हाला त्यांच्यासारखं हम्म, अजिबातच जमणार नाही.
आता ग बाई, मला राग येईल, मला जमणार नाही.
असं शेजाऱ्याने केलंय काय?
तिनं पैशांचे बंडलच्या बंडल सुनाला दिले ती आणि वरनं दहा तोळं सोनं पण केले आणि ते सोनं दाखवायला मला बोलवलं होतं.
होय काय? मग तू सांगितलंस का माझी बी सासू काही कमी नाही?
अहो म्हटलं की मी काय गप बसते बी तवा, तरी बी त्यावरनं मलाच म्हणते त्या, तुझी सासू एक नंबरची चिंगूस आहे, तुझ्या सासूच्या हातनं कधी एक रुपया सुटत नाही. बया, एवढं सगळं काय मला ऐकवलं नाही बघा, मी आले डायरेक्ट उठून.
अशी म्हणत होती मला.
थांब थांब, बोलीस मी.
अहो कुठं?
तू थांब.
हे घे प्रॉपर्टीची कागद, कर ह्याच्यावर सह्या.
आणि केली बघ सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर.
जाऊन सांग शेजारणीला.
माझ्या सासूने सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर केली, माझ्या नावावर. सुनाला काय दहा तोळा सोनं आणि पैशाचं बंडल कोणी बी देत. सगळी प्रॉपर्टी द्यायला जिगर लागतं, जिगर.
खरंच सासूबाई, ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर केली आहे.
होय मग.
दाखवून यायचं तुझं पेपर सगळं.
धन्यवाद सासूबाई, आता मी आलेच.
हे काय ग?
हे सगळं तुमचं सामान आहे, आता तुम्ही घरातनं बाहेर व्हायचं. मला घरातनं बाहेर काढायला चालला होता ना, आता इथनं सगळं बोजा बिस्तारा गुंडळून ना चालतं व्हायचं.
अबे साले.
आणि तुम्हाला माहितच आहे, आता ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे. आता इथं होणार कसं, मी म्हणल तसं.
अगं सुन बाई, तुझ्या मी पाया पडते.
असं काय करू नकोस बाई, मला बाहेर काढू नको. तुला काय ऐकायचंय? भंगार एक, भांडे काय ऐकायचं ते सगळं तुझंच आहे, पण मला बाहेर काढू नको ग.
माझ्या नावावर आहे. चला निघा.